भारतीय जनता पार्टी solapur शहर मध्य विधानसभा मतदारसंघामधील पदाधिकारी नियुक्ती श्रीकृष्ण मंगल कार्यालयामध्ये एका सभेत नियुक्तीपत्र देऊन करण्यात आली. यावेळी व्यासपीठावर शहर अध्यक्ष नरेंद्र काळे, सरचिटणीस बनसोडे, रामचंद्र जन्नू, श्री कांचना यन्नम, बतुल सर साळुंके यांच्यासह अन्य पदाधिकारी देखील उपस्थित होते. यामध्ये सर्व बूथ चालकांना व बूथ चलो अभियान व नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आले.
बाजूला ठेवून आपल्याला दोन महिने आपल्या देशासाठी काम करावं लागतं. कारण हे जर काम आपण नाही केलं तर ज्या पद्धतीने काकांनी सांगितलं की आम्हाला यश माहीत नव्हतं, पण आज यांनी एवढा संघर्ष करून आपल्याला अपयश माहीत नाही या परिस्थितीवर आणून ठेवलंय. आणि आपल्या पुढच्या पिढीला आपल्याला जर अपयश माहीत होऊ द्यायचं नसेल तर आज आपल्याला काम करण्याची गरज आहे. हे काम करत असताना आपल्यावर कुणाचा तरी दबाव आहे की आपल्याला पार्टी किती काम लावते, मला मान्य आहे. पार्टी.